आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेतील समृद्धी पार्क रमा उद्यान येथे 1 एकर परिसरात विविध खेळासाठी निलेश अग्रवाल ग्रुप यांचे चॅम्पियन स्पोर्ट्स क्लबतर्फे दोन टर्फ तयार उभे केले आहेत. क्रिकेट, फुटबॉल, पिकलबॉल इत्यादीसाठी तर इंडोर गेमसाठी स्नूकर तसेच प्रशस्त पार्किंग व नैसर्गिक वातावरणात बनवण्यात आले असून आपल्या मनपसंत खेळ खेळण्यासाठी हे ठिकाण बनवण्यात आले आहे. निलेश अग्रवाल यांच्या चॅम्पियन स्पोर्ट्स क्लबच्या दोन टर्फचे उद्घाटन माजी मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं आहे. यावेळी ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे, सुरेशबाबू आवटी, सुशांतदादा खाडे, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, माजी नगरसेवक संदीप आवटी, माजी नगरसेवक निरंजन आवटी, सचिन जाधव, विनायक यादव, अजित दोरकर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी निलेश अग्रवाल ग्रुप यांचे चॅम्पियन स्पोर्ट्स क्लबच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
समृद्धी पार्क इथे माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे साहेबांच्या विकास निधीतून जवळजवळ 1.25 कोटी रुपये रस्त्याचे आज भाऊंच्या हस्ते उद्घाटन झालेले आहे. या कार्यक्रमाला आमचे नेते, पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय मकरंदभाऊ देशपांडे, आमचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचबरोबर खास करून निलेश अगरवाल ग्रुप या ग्रुपने आमच्या या प्रभाग क्रमांक 3 वार्डमध्ये समृद्धी पार्क इथं जवळजवळ 1 एकराच्या एरियामध्ये 1 ते 1.5 कोटी रुपये खर्च करून विविध प्रकारचे खेळ करण्यासाठी तरुणांना 3 टर्फ या ठिकाणी तयार केलेले आहे. त्याचेही उद्घाटन आता सुरेशभाऊ खाडे साहेबांच्या हस्ते आणि मकरंदभाऊ देशपांडे साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. या सर्व नागरिकांच्या वतीनं आणि भाऊ आणि मकरंदभाऊंच्या वतीने मी अग्रवाल साहेबांना या ठिकाणी धन्यवाद देतो की मिरज शहरामध्ये सर्व तरुण वर्गांना खेळण्याच्या दृष्टिकोनातून आणि आमच्या प्रभागामध्ये हा प्रोजेक्ट राबवला, त्याबद्दल इथं सर्व नागरिक जनतेच्या वतीनं त्यांना मी धन्यवाद देतो.